अयोध्येतील राम मंदिर हे किती भव्य दिव्य आहे हे भारतातील प्रत्येक नागरिकाला कळलंय. जसं मंदिर तसा सोहळाही भव्य दिव्य आहे. पण राम मंदिर उभारणीसाठी खर्च किती झाला हे अनेकांना माहीत नसेल. राम मंदिराच्या उभारणीसाठी राम मंदिर समर्पण अभियानातून वर्गणी गोळा केली गेली. त्यातून जवळपास 3300 कोटी रुपये जमा झाले. त्यापैकी 1400 कोटी रुपये आतापर्यंत राम मंदिर उभारणीसाठी खर्च झाल्याचं राम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष किशोर व्यास यांनी सांगितलं. त्यांनी याबाबत काय माहिती दिली ऐका.
समर्पणाच्या वेळेला एकूण 3300 कोटी म्हणजे 3300 कोटी रुपये गोळा झाले आणि सामान्यतः 1400 कोटी रुपयांचा खर्च झाला या मंदिराच्या कामाकरता. त्यामध्ये अजून जो प्रस्तावित खर्च आहे तो पण मी धरलेला आहे. पण इतकं सगळं करून आता 3900 कोटी रुपये म्हणजे 2900 कोटी रुपये आमच्याकडे शिल्लक आहेत. याचा अर्थ मधला जो काही हा अंतराचा भाग आहे हे सगळं या भगवंताच्या समोर लोकांनी येऊन केलेलं समर्पण आहे.
परदेशातून सुद्धा मोठ्या देणग्या येतात, त्याचे काहीतरी.
परदेशातून मोठ्या देणग्या आता यायला आरंभ होईल, कारण FCRAच्या परवानगीशिवाय परदेशातली देणगी घेता येत नाही. सरकार आम्हाला अपवाद म्हणून परवानगी देऊ इच्छित होतं, पण आम्ही ती नाकारली. याचं कारण राम मंदिराच्या अपवादामुळे आणखी अन्य लोकांना अशा प्रकारचं काहीतरी करून घ्यावंसं वाटेल. आम्हाला कुठलाही नियम मोडायचा नाही म्हणून. आणि त्या FCRAच्या नियमांच्यामध्ये असं आहे की कुठलाही ट्रस्ट स्थापन झाल्यानंतर 3 वर्ष पूर्ण होऊन त्या 3 वर्षाची बॅलन्स शीट जेव्हा दाखल केली जाते त्यानंतर त्यांचा विचार होतो. आम्हाला 3 वर्ष या वर्षाच्या 20 फेब्रुवारीला पूर्ण झाली, म्हणून त्यानंतर आम्ही आवेदन केलं. आवेदन लगेच स्वीकृत झालं, FCRAची परवानगी मिळाली आणि आता परदेशातनंही देणग्यांचा प्रवाह चालू झालेला आहे.